भुसावळ येथे 2.5 लाखाच्या ऐवजा सह घरफोडी करणारा आरोपी बाजारपेठ पोलिसांच्या ताब्यात. 2,69,000 रुपयाचे सोन्याचे दागिने चोरून घरफोडी करणाऱ्या आरोपीस भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी अवघ्या 12 तासात ताब्यात घेतले आहे. याबाबत माहिती अशी की भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी झाल्याचा गुन्हा गुंजाळ कॉलनीतील रामप्रसाद गोपाल चंदन यांनी जुलै 29 रोजी दाखल केला होता. यामध्ये त्यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने 2,69,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, उप पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक गजानन पडघम यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेण्याचा सूचना देण्यात आल्या होत्या. यावेळी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन डीबी पथकामधील पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police constable Vijay Nerkar, Nilesh Chaudhari, police constable Javed Shah, Rahul Wankhede, Yogesh Mahajan, Sachin Chaudhari यांनी आरोपीचा शोध घेत असताना विजय नेरकर व निलेश चौधरी यांना तांत्रिक विश्लेषणाच्या व गुप्त बातमीदाराच्या आधारे घरफोडी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. या अनुषंगाने सदर पथक भुसावळ येथील रामदासवाडी खडका रोड येथे गेले असता तिथे जावेद शेख शकील वय 25 हा आढळून आला. याच भुसावळ पोलिसांनी ताब्यात घेतले होते. आरोपीने कस्टडीमध्ये घरफोडीबाबत माहिती दिली असून त्याच्याकडून 2,69,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत केले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
27 जुलैला रात्री घरफोडी झाली होती गुंजाळ कॉलनीमध्ये. जिच्यामध्ये साधारणतः 2.75 लाखाचा जो ऐवज आहे, सोनं, चांदी आणि कॅश ती चोरी गेलेली होती. तर त्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल केला आणि लवकर 2 दिवसात तो गुन्हा उघडकीस आणला. त्याच्यामध्ये उघडकीस आणण्यामध्ये PSI Jadhav, head constable Nerkar, head constable Nilesh, Javed, Rahul हे कर्मचारी आहेत आणि माल जो आहे तो कंप्लीट 100% रिकवर केलेला आहे. आणि त्याच्याकडून अजून काही गुन्हे, बाकीच्या गुन्ह्यामध्ये त्याचा काही सहभाग आहे का, आणखीन काही तो रिकव्हरी करतो का, त्या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
आरोपी किती पकडायला सध्या गुन्ह्यामध्ये?
<coughs> एकच आरोपी सध्या चालू आहे, तपास चालू आहे, अजून वाढवू शकतो.